स्वर्गीय राजेंद्र अण्णा मोरे पतसंस्थेची निवडणूक बिनविरोध, चेअरमनपदी सतीश मोरे तर व्हाईस चेअरमनपदी खैरनार. शहरात अल्पकाळात पारदर्शक कारभारामुळे ठेवीदारांच्या पसंतीची बनलेली पतसंस्था म्हणजे स्वर्गीय राजेंद्र अण्णा मोरे बिगर शेती सहकारी पतसंस्था. या पतसंस्थेची पंचवार्षिक निवडणूक नुकतीच खेळीमेळीच्या वातावरणात बिनविरोध संपन्न झाली. त्यात चेअरमनपदी सतीश मोरे तर व्हाईस चेअरमनपदी उत्तम खैरनार यांची निवड करण्यात आली. तर संचालकपदी किरण संधान, चेतन मोरे, अमित संकलेचा, आकाश साळुंके, शीला दिघे, जयश्री घोडके, रोहन विधाते, गणेश होलगडे आदींची निवड करण्यात आली आहे. या पतसंस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीचे निवडणूक अधिकारी म्हणून कैलास सोनवणे यांनी कामकाज बघितले. निवड प्रसंगी रवींद्र मोरे, दिलीप दिघे, संजय मोरे, संतोष मोरे, चंद्रकांत कुशारे, राजाभाऊ मोरे, भाऊसाहेब खैरनार, मयूर गावडे, प्रवीण मोरे, राहुल विधाते, जी पी कुशावत आदींसह प्रमुख मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. वेळ यावेळी चेअरमन व व्हाईस चेअरमन व संचालकांचा सन्मान करण्यात आला.
गेल्या पाच सहा दिवसापूर्वी स्वर्गीय राजू अण्णा मोरे पतसंस्थेची बिनविरोध निवड या ठिकाणी झाली आणि या निवडीनंतर आज या संस्थेची चेअरमन, व्हाईस चेअरमन म्हणून निवड त्या ठिकाणी आज झाली. चेअरमन म्हणून माजी आणि व्हाईस चेअरमन म्हणून आमचे ज्येष्ठ संचालक उत्तम शेठ खैरनार यांची निवड या ठिकाणी झालेली आहे. मी त्यांचं सुद्धा खूप खूप अभिनंदन करतो. त्याचबरोबर सर्व नवनिर्वाचित संचालक यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो. जुने आणि नवीन संचालकांचा एक मेळ घालण्याचा प्रयत्न आम्ही स्वर्गीय राजू अण्णा मोरे पतसंस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी केलेला आहे. खऱ्या अर्थानं या पिंपळगाव परिसरामध्ये सर्वसामान्य नागरिक, ग्राहक हा केंद्रबिंदू ठेवून आम्ही संस्थेचं कामकाज या ठिकाणी करत असतो. गेल्या सहा ते सात वर्षापासून या संस्थेचा कारभार पाहत असताना सर्वसामान्य नागरिकाला त्याच्या ज्या गरजेपोटी, व्यवसायापोटी खऱ्या अर्थानं जी मदत लागेल, जे कर्ज उपलब्ध करून देण्याची व्यवस्था आम्ही या संस्थेच्या माध्यमातून केलेली आहे. एक छोट्या स्वरूपात चालू केलेली ही संस्था आज निश्चितपणानं एक चांगल्या स्वरूपामध्ये या पिंपळगाव परिसरामध्ये नावारूपास आलेली आहे. गेल्या पाच सहा वर्षामध्ये आम्ही या संस्थेच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचं या संस्थेच्या कारभाराला गालबोट लागेल अशा प्रकारचं काम कार्य आम्ही केलेलं नाही. एक पारदर्शी काम आम्ही या संस्थेच्या माध्यमातून आम्ही निश्चितपणानं केलेलं आहे. अनेक संस्था या गावामध्ये आपण सहकारी संस्थांचा विचार जर केला तर बंद पडलेल्या संस्था आपण बघितलेल्या आहेत, परंतु आम्ही ही बंद पडलेली संस्था आम्ही त्या ठिकाणी चालू केलेली आहे. अनेक जर संस्थेमध्ये कारभार जर आपण बघितला तर निश्चितपणाने या संस्थेमध्ये एक पारदर्शक कारभार आणि सर्व संचालकांना बरोबर घेऊन जाण्याचा आमचा निश्चितपणानं प्रयत्न त्या ठिकाणी आहे. आणि अशा प्रकारचं कामकाज सर्वसामान्य नागरिक हा केंद्रबिंदू ठेवून आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. गेल्या तीन वर्षापासून आम्ही या संस्थेच्या माध्यमातून कर्जदाराला डिव्हिडंड सुद्धा त्या ठिकाणी देतो. या वर्षी सुद्धा आम्हाला सर्व हे वजा जाता तरतुदी वजा जाता आम्हाला संस्थेला जवळपास सहा लाख एकाहत्तर हजार रुपये इतका नफा या संस्थेच्या माध्यमातून संस्थेला या ठिकाणी झालेला आहे. निश्चितपणाने यापुढे ही संस्था अजून नावारूपाला अजून भरभराटीस येण्यासाठी निश्चितपणानं एक काटकसर आणि एक पारदर्शी आणि एक स्वच्छ अशा प्रकारचा कारभार करण्याचा आमचा सर्व संचालक मंडळाचा या ठिकाणी प्रयत्न राहील. आपल्या सर्वांची सुद्धा या निश्चितपणानं याला साथ असावी असं सहकार्य मी सर्व नागरिकांना करतो आणि थांबतो. धन्यवाद.